बघा, एका घनाचे पृष्ठफळ एकशे पन्नास चौ सेमी आहे, तर त्या घनाचे एकूण घनफळ किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? घनाचे घनफळ काढण्यासाठी घनाची बाजू अवगत असणं कर्मप्राप्त. मग या घनाची बाजू पृष्ठफळ दिलं असताना काढायची कशी सर? घनाचं पृष्ठफळ काढण्याचं सूत्र इथं मांडा. लेकरांनो लक्ष द्या. घनाचं पृष्ठफळ कसं काढतात सर? तर सहा गुणीला, लेकरांनो हे सूत्र पाठ करा, सहा गुणीला बाजूचा वर्ग या सूत्राच्या साह्यानं घनाचं पृष्ठफळ काढले जाते. घनाचं पृष्ठफळ आहे एकशे पन्नास चौ सेमी म्हणजेच सेमी स्क्वेअर, ओके, बराबर सहा गुणीला हे बाजू वर्ग. एकशे पन्नास सेमी स्क्वेअर कडे येताना सहा भागीला मांडावे लागतात, समोर एकटे कंसामध्ये बाजूचा वर्ग. हा भाग पंचवीस सक दीडशे म्हणजे पंचवीस सेमी हे स्क्वेअर राहिलं, बराबर हे उत्तर आलं बाजूचा वर्ग. लेकरांनो हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही परस्पर विरुद्ध असलेली संख्या पंचवीस कशात हो? वर्गमुळात टाकावी लागते. समोर आता हे एकटी बाजू, पंचवीसचं वर्गमूळ किती? पाच. आता हे उत्तर आलं लेकरांनो सेमी मध्ये, बराबर बाजू. घनाची बाजू मिळाली, घनाचं घनफळ किती असा प्रश्न. बाजू माहीत असताना घनाचं घनफळ काढायचं कसं हे सूत्र पाठ करा. बाजूचा घन, लक्ष द्या. घनाची बाजू मिळाली पाच सेमी, पाच सेमीचा अर्थात घन. घन म्हणजे काय? पाचव्या मुळाचा तिसरा घात म्हणजे पाचचा गुणाकार तीन वेळा, पाच गुणीला पाच गुणीला पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे. मात्र इथं घन सेमी हा शब्द प्रयोग घनफळ काढताना आणि चौरस सेमी हा शब्द प्रयोग घनाचं पृष्ठफळ काढताना. ओके, ह्या काही महत्वाच्या गोष्टी बारकावे लक्षात ठेवा. घनाचे घनफळ किती? एकशे पंचवीस घन सेमी, यालाच एकशे पंचवीस सेमी क्यूब सेंटीमीटर क्यूब असं सुद्धा म्हणतात. लक्ष द्या. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.